ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत इचलकरंजीत राजू शेट्टी यांची भव्य पदयात्रा. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्या प्रचार समाप्तीच्या निमित्ताने इचलकरंजीत भव्य पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत हजारो कार्यकर्त्यांनी सहभाग नोंदवला होता. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे बिल्ला डोक्यावर टोपी घालून शिट्ट्या वाजवत शहरातून भव्य पदयात्रा काढण्यात आली.
कबनूर चौकातून सुरू झालेली ही पदयात्रा शाहू पुतळा परिसरात आल्यानंतर सत्यजित आबा सरुडकर यांची मोटरसायकल रॅली आली. त्यावेळी काही काळ वादावादी झाली. शेट्टी यांची पदयात्रा पुढे मार्गक्रमण करत छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून आंबेडकर पुतळा मार्गे स्टेशन रोडहून मार्गस्थ झाली. स्वतः राजू शेट्टी यांनी या पदयात्रेचे नेतृत्व केलं होतं. राजू शेट्टी यांच्या समर्थनार्थ निघालेली ही पदयात्रा इचलकरंजीसह मतदारसंघात चर्चेचा विषय बनली होती. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.